Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, बळीराजाला मानाचा मुजरा. मी Rama Agrotech प्रतिनिधी प्रफुल्ल ननवरे. तर आज आपण आलेलो आहोत द्राक्ष बागेच्या प्लॉटमध्ये. तर आपण शेतकरी बांधवांना आपलं रूट मॅजिक आणि द्राक्ष स्पेशल हे दिलं होतं आपण. तर सर, तुम्ही तुमचं नाव सांगा, तुमचं गाव सांगा, तुमचा मोबाईल नंबर.
नमस्कार, माझं नाव भिवा जयप्पा कोकरे, गाव पांढरेवाडी, आसंगी हद्दीत आहे, परत तालुका जत आहे, सांगली जिल्हा आहे.
बरं सर, हे तुमच्या आता किती रोपं आहेत द्राक्षाचे टोटल?
आमची 450.
450 आहे ते. बरं, ह्याचं पहिल्यापासून म्हणजे तुम्ही नियोजन कशा प्रकारे केलं, काय केलं? छाटणी, त्यानंतर आपल्या काडी स्ट्रॉंग करायसाठी, काडीमध्ये स्ट्रोक आणण्यासाठी किंवा काय काय सोडलं, काय केलं?
काय काय सोडलंय खाली?
आम्ही आता पहिल्यांदा काय सोडलं नाही बघा ते.
तुम्ही सगळे रासायनिकच वापरत होता, बरोबर?
हां.
आता तुमच्या अशी आपली ओळख झाली की रामा ॲग्रोचं प्रोडक्ट तुम्हाला भेटलं किंवा त्या प्रोडक्टविषयी तुम्हाला कोणाच्या मार्फत माहिती मिळाली तुम्हाला, बरोबर आहे का? त्यानंतर तुम्ही आपल्या कंपनीचं द्राक्ष स्पेशल आणि रूट मॅजिक हे तुम्ही आणून सोडायचा निर्णय घेतला.
होय.
बरं, ते निर्णय तुम्ही घेतला, ती निर्णय तुम्ही चांगला घेतला का?
आम्ही चांगलाच घेतला.
चांगला निर्णय घेतला. पण तुम्ही रूट मॅजिक सोडल्यामुळं मुळीचा प्रसार चांगला झालाय तुमच्या प्लॉटमध्ये, बरोबर?
हां, चांगला झाला आहे.
चांगला झालाय ना?
हां, आमच्या चांगलं झालं आहे, ते समाधान झालं आहे म्हणून.
समाधानी आहे ना तुम्ही? बदल काय काय झाला सांगा. चांगले वाढले.
तर म्हणजे बघा, पिवळं होतं ते आता काळुकी वाढली या, काळुकी वाढून घडाला जरा फरक पडला आहे आमच्या, म्हणून मग आम्ही म्हणलं ही जरा रिझल्ट चांगला आहे या.
हा, बर, हां,
घड पण जास्त सुटले.
घड पण सुटले. आता घड काय इगरते काय म्हणतो, खरं इगर नाही ते आता सोडल्यापासून.
बर बर,
ह्याचा दुसरं काय, याला दुसरं काय आजार बी काय दावला नाही अजून तर.
हां हां हां.
हां, हे काय धावणे तसलं बुरीचं अजून नाही, काय धावलंच नाही तसलं.
दाणे बुरे काय पण नाही आहे. मुळ्या पण एकदम चांगलं आहेत सर.
मुलं म्हणजे सगळ्या चांगल्या सुटली, तेव्हा रानाला हे झाले नाही.
तर शेतकरी मित्रांनो, यांना आपण Rama Agrotech कंपनीचं रूट मॅजिक आणि Rama Agrotech कंपनीचं बायोसमृद्धी द्राक्ष स्पेशल हे उत्पादन आपण या शेतकऱ्यांना दिलं होतं आणि 100% जैविक असं उत्पादन यांना दिलं होतं. त्यांनी रासायनिक सोडायचं त्यांचं डोक्यामध्ये होतं की बाबा आपण रासायनिक सोडू आणि त्यांना आपल्याला रिझल्ट भेटेल. पण आपण त्यांना एक सल्ला दिला की बाबा रासायनिक तुम्ही सोडू नका, द्राक्ष बागेमध्ये तुमच्या तुम्ही जैविक उत्पादन सोडा, Rama Agrotechचं बायोसमृद्धी द्राक्ष स्पेशल आणि मुळीसाठी रूट मॅजिक. तर सांगायचं तात्पर्य एकच की ह्यांच्या प्लॉटमध्ये आता अनुभवावरनं सांगतो तुम्हाला की ह्यांच्या प्लॉटमध्ये फरक म्हणजे 100% फरक पडलेला आहे. आणि झाडाची किंवा वेलीची घड चांगल्या प्रकारे पडलेलं इथं. त्यानंतर काळोखी वाढलेली आहे. बाकीचं फोटोसिंथेसिस क्रिया चांगल्या प्रकारे चालू झालेली आहे. सायटोकायनिन आणि ऑक्सिजनचं समप्रमाणात त्याला भेटलेलं आहे, काय अडचण नाही. तर या बागेचं पूर्ण नियोजन, पूर्ण या बागेला 10 दिवसाला 15 दिवसाला बांधावर जाऊन फिजिट हे सगळं सरांनी ह्यांच्या मार्फत होते या बाया प्लॉटला. तर ह्यांचं आपण जाणून घेऊ की सर तुम्ही कसं हे नियोजन सगळं केलेलं आहे.
पहिल्यांदा माझं नाव मल्लिकार्जुन सुतार, रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी आहे मी. मग पहिल्यांदा हे शेतकरी आले ते आमच्याकडे, मग त्यांना नाही द्राक्ष समृद्धी, बायोसमृद्धी दिलेलं पहिल्यांदा, मग नंतर रूट मॅजिक आणि द्राक्ष स्पेशल दिलेला. मग त्याचा ते दिलं की यांचा काय फरक पडला म्हणजे घड चांगले आले, ते पिवळा पडला तर प्लॉट एकदम एकदम काळोखी झालेला आहे. मग कुठलं पण काय पण हे घड वगैरे विगरलं नाही, काय नाही. रोट आहे ना एकदम ॲक्टिव्ह कंडिशनमध्ये आहे. तर आता 15 दिवसाला 10 दिवसाला मी एकदा इकडे चक्कर असते. प्लॉट एकदम चकाकी आहे, चांगला आहे. मग ह्या साईडला दुसऱ्या प्लॉट आहे, खरं तिला याला लय डिफरन्स आहे. रामा ॲग्रोटेक कंपनीचा आम्ही सगळंच हे प्रोडक्ट ह्याला वापरतो आणि घडसुद्धा आहे ना एकदम चांगला आलेला आहे. आणि शेतकरी मित्र आमच्याकडे आले ते तर पहिल्यांदा दुसरा प्रोडक्ट मागितलेले होते ह्यासाठी, द्राक्षासाठी. मग आम्ही यांना सजेस्ट केलं की रामा ॲग्रोटेकचं वापरा, बायोसमृद्धी आणि सृष्टी वापरा, रूट मॅजिक वापरा. मग ते दिल्यानंतर एकदम चांगलं झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांना हे दिलं होतं की दुसरा प्रोडक्ट इतर जे प्रोडक्ट द्यायला मागत होते, मग ते याचा खर्चच पण होते. मग रामा ॲग्रोटेकचे एकदम स्वस्तामध्ये पण चांगलं पण एकदम स्वस्तमध्ये मस्त असं प्रोडक्ट दिलेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही, रूट मॅजिक आणि बायोसमृद्धी दिलेला आहे. ह्याचा रिझल्ट एकदम चांगला आहे, घड पण चांगला आलेला आहे. मग तुम्हाला मी दिलेला तुम्हाला विश्वास पटला आहे का नाही?
पटलं आहे वा मला ते दिलं
एकदम चांगला आहे ना रिझल्ट?
म्हणजे तुम्ही जी
तर रिझल्ट चांगला
होय. तुम्ही
पहिली महागडी औषधं घ्यायचा त्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
आहे ते. हां, मागले ह्याच्या कितात ह्यात फरक आला आहे.
होय. आणि
ह्याच्यात आणि तुम्ही पहिला मारत होता, पहिला काय जे सोडत होता, ह्याच्यात काय फरक आहे का नाही, खरं सांगायचं.
त्याच्यात फरक आहे हो.
हां,
पैशात बचत झाली का? म्हणजे काय काय फरक झाला, म्हणजे कसे कसे झाले काय?
आहे झाले त्यात.
घड पण चांगलं सुटलेलं
पूर्ण काळोखी पडले.
घड चालले, परत काळोखी सुटले.
आहे, एकदम काळोखी पडलेलं आहे. घड बघू शकता तुम्ही, एवढं एवढं लांब कोणाचं पण नाही आहे. जे रामा ॲग्रोटेक वापरले त्यांचं असंच सुटलेलं आहे. अजून 2-3 प्रोडक्ट सगळ्याला पण सेमच आलेलं आहे. यानं जे रामा ॲग्रोटेकवर विश्वास ठेवून वापरलेलं आहे त्यांचं एकदम चांगलंच आलेलं आहे, काय पण दुसरं नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या बागेचे म्हणजे प्रत्येक वेळेस जी काय बदल तुम्हाला घडणार आहे, जे काय रिझल्ट या प्लॉटमध्ये येणार आहे ते आपण तुमच्यापर्यंत पोचवायचा 100% प्रयत्न करू आणि ते तुमच्यापर्यंत पोचवू. या बागेचं तुम्हाला स्टार्टिंगपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत, म्हणजे आता आपलं त्यांनी रूट मॅजिक आणि बायोसमृद्धी द्राक्ष स्पेशल वापरलं आहे, ह्याच्या हिथून ते स्टार्टिंग एंड हार्वेस्टिंगपर्यंत जे जे काय आपण ह्या प्लॉटला देणार आहे त्याचा रिझल्ट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तुम्हाला पण रामा ॲग्रोटेकची उत्पादने हवे असतील तर लोकेशन आपले प्रतिनिधी आहेत मल्लिकार्जुन सुतार, त्यांच्याकडे तुम्हाला भेटून जाईल. प्लस आपलं जतमध्ये अनन्या एंटरप्राइजेस, रामा ॲग्रोटेकचे अनन्या एंटरप्राइजेस ह्याच्या माध्यमातून बी तुम्हाला प्रोडक्ट भेटतील, काय अडचण नाही. जर जत तालुक्यामधील ह्या बागेतला व्हिडिओ शेतकरी बांधव तुमच्यापर्यंत पोहोचला असेल किंवा तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट हवे असतील किंवा त्याचं रिझल्ट जर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये सोडून ड्रिप ॲप्लिकेशन करून किंवा स्प्रे करून तुम्हाला जर त्याचं प्रोडक्ट तुम्हाला वापरायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती म्हणजे 9130202210 हा माझा नंबर आहे, तर तुम्ही त्या नंबरवरती कॉल करू शकता आणि तुम्हाला त्या प्रोडक्ट तुम्हाला भेटून जातील, काय अडचण नाही. रामकृष्ण हरी.